राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. कर्जमाफीबद्दल मंत्रिमंडळाचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, अखेर कर्जमाफीची घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आली आहे. बच्चू कडू यांनी केलेल्या सात दिवसाच्या उपोषणानंतर, आंदोलनानंतर आता सरकारला जाग आल्याचे दिसून येत आहे. बघा, आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी समिती नेमली आहे. या समितीच्या माध्यमातून त्यांनी हा शब्द आता पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे. बघा, राज्यातील राज्यातील जवळपास या वीस बँकांचे कर्ज आता माफ होणार आहे. दोन लाख तीस हजार रुपये कर्जमाफी होण्याचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आला आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत या वीस बँकांचे कर्ज माफ करण्याचं त्यांनी ठरवलेले आहे. अजून पण या ठिकाणी बँकांची यादी राहिलेली आहे, परंतु वीस बँकांची यादी आज जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचसोबत लक्षामध्ये घ्या, बारा जिल्ह्यांची यादी पण या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. मग कोणत्या बारा जिल्ह्यांची यादी आता जाहीर करण्यात आलेली आहे? कर्जमाफीसाठी या ठिकाणी देण्यात आलेली जी काय वचने आहे ते त्यांनी आता पूर्ण करण्याचं ठरले आहे. तसेच यामध्ये शेतकऱ्यांची चौकशी पण या ठिकाणी करण्यात येणार आहे की कोणकोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज नेमकं माफ करावं आणि कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. संपूर्ण माहिती म्हणजे जसं की कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार आहे याचा आढावा देखील आता घेणे सुरू झालेला आहे. समिती देखील नेमण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, जिल्ह्यांची यादी आता जाहीर झालेली आहे. बघा, वीस बँकांना या ठिकाणी पैसे मिळणार आहे. बघा, वीस बँकांना या ठिकाणी कर्जमुक्त करण्यात येणार आहे. बघा शेवटपर्यंत बघा, आणि इथं तारीख देखील मंजूर करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, कृषी अधिकाऱ्यांनी जसं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता जसं की ऑर्डर देखील दिलेली आहे, समिती देखील स्थापन झालेली आहे. या पत्रकारामध्ये आता राज्यातील या वीस बँकांचे आता जसं की शेतकऱ्यांनी पीक कर्जासाठी अर्ज घेतला आहे. बघा, त्यांची इथं कर्जमाफी आता करण्यात येणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, आता बघा राज्यातील वीस बँकांमध्ये जर तुम्ही कर्ज घेतलं असेल तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की आता समिती नेमली आहे. जवळपास बघा आठशे कोटी रुपयांचं व्याज बघा आपण वितरित केलेला आहे. आता दुसरा टप्पा हा पाच लाखाच्या वर बघा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या टप्प्याची यादी पण आतापर्यंत आलेली नाही, पण दुसऱ्या टप्प्याची यादी पण लवकरात लवकर येणार आहे. परंतु आज या ठिकाणी बारा जिल्ह्यांची आणि वीस बँकांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. बघा, खऱ्या खुरा कर्जमाफीची गरज बघा, फार्म हाऊसवाले मोठे मोठे लोक, जे लेआउटचे लोक, मरताईमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल बघा त्यांना देखील कर्जमाफी होणार नाही. पण पण कोंड्या पूर्णाच्या महाराष्ट्रातील गरीब माणसाची शेतकऱ्याची कर्जमाफी या ठिकाणी होणार असल्याचं या ठिकाणी सरकारने सांगितलं गेलं आहे. म्हणजेच तुमचं उत्पन्न किती आहे बघा, काही पण अटी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलं आहे. सर्व चेक करून आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की समिती देखील नेमण्यात आली आहे. आता समितीच्या माध्यमातून कोणते शेतकरी पात्र ठरणार ते देखील यादीमध्ये सांगितलं गेले आहे. बघा शेतकरी बांधवांनो, घरोघरो येथं घुम सर्वे या ठिकाणी माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे. मित्रांनो, त्यामुळे मुख्यमंत्री जी समिती आता नेमली गेली आहे त्यांनी कोणकोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफ करण्याचे ठरवलेले आहे आणि कोणकोणत्या बँकांचे आता कर्जमाफी या ठिकाणी होणार आहे, कोणकोणत्या बँकांना कर्जमुक्त केले जाणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांची कर्जमाफी होणार आहे, बघा कोणत्या बँकांचा जास्तीत फायदा होणार आहे, कोणत्या तालुक्याला या ठिकाणी कर्जमुक्ती मिळणार आहे, सर्व काही माहिती या ठिकाणी अहवालामध्ये सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, पिकासाठी कर्ज काढलं असेल जसं की बघा दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही शेती पिकासाठी जर या वीस बँकांमधून कर्ज घेतले असेल तर तुम्ही काळजीपूर्वक इथे बघायचे. आता मुख्यमंत्री खरोखर समिती नेमल्या, बघा त्यामध्ये कोणाला कर्जमाफी होणार. बघा आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की आता तुमचं कर्ज जास्तीत जास्त या ठिकाणी माफ करण्यासाठी समिती नेमण्यात आली आहे आणि काही टिप्स इथं सांगण्यात आले आहे. बघा टिप्स आपण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणारच आहोत, परंतु शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कर्जमाफी बँकेमधून या ठिकाणी जारी करण्यात येणार आहे. आता तुम्हाला हा जर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुमचा एक फायदा होणार आहे. कोणत्या बँकांना व किती कर्जमुक्ती मिळणार ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत अगदी पाच मिनिटाच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत आहे. बघा दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत कर्ज काढले असेल तर सरकारने आता तुमच्यासाठी समिती नेमला गेल्या आहे. आता तुम्हाला जसं की गेल्या आठ ते दहा दिवसाच्या तुम्हाला आज कर्जमाफी होणार, उद्या कर्जमाफी होणार अशा प्रकारच्या बातम्या येत आहे. अखेर कर्जमाफी शेतकऱ्यांची करायची होती तर मुख्यमंत्री साहेबांनी इथं निवडणुकीच्या आधी जे काही शब्द दिले होते तो अखेर पूर्ण करण्यात या ठिकाणी येणार आहे, अशी माहिती स्वतः आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. बघा मुख्यमंत्र्यांनी इथं सांगितले आहे, या ठिकाणी उपमुख्यमंत्री धोनी अजितदादा पवार बघा यांना एकनाथ शिंदे साहेबांनी इथे ओरडून ओरडून सांगितलं होतं की आम्हाला निवडून येऊ द्या, तुम्ही सरसकट कर्जमाफी करू. अखेर जो शब्द त्यांनी दिलेला आहे तो आता पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. आबा सुद्धा शेतकरी आता मानणार आहे. बघा त्यामुळे शेतकरी मित्रांनो कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकांमध्ये कर्जमाफी होणार लगेच या ठिकाणी आपण पाहून घेऊया. बघा जेव्हा रिपोर्टरने या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना विचारलं की कर्जमाफीला इतका वेळ का लागलेला आहे, बच्चू कडूंनी या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसपर्यंत प्रस्ताव मांडला होता. त्यांनी असं सांगितलं आहे, लाडकी बहीण योजना लक्षामध्ये घ्या, जी का लाडकी बहीण योजना आहे या लाडकी बहीण योजनामुळे पैशाची कमतरता आली होती, निधीची कमतरता आली होती, त्यामुळे शेतकऱ्याला कर्जमाफी झाली नाही. परंतु आता या ठिकाणी समिती नेमण्यात आलेली आहे, म्हणजे की अवघ्या काहीच वेळात शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार अशी माहिती या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बच्चू कडूंच्या माध्यमातून देण्यात आली आहे. बघा म्हणजेच यावर काही अटी आणि पात्रता सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. मग आता कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार, कोणत्या वीज बँकाचे कर्ज माफ होणार, कोणत्या जिल्ह्याचे कर्ज माफ होणार, सर्व माहिती तुम्हाला अगदी पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा शेतकरी बांधवांनो, विरोधी पक्ष नेते यांनी देखील खूप मुख्यमंत्री साहेबांवर या ठिकाणी दबाव टाकलेला आहे. त्या दबावाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी कर्जमाफी करण्याचे ठरवलेले आहे.
तर बघा, अशा प्रकारे शेतकऱ्यांनी म्हणले होते. तर बघा, नमो शेतकरी योजनेचे पैसे जसे की वाढवतो अशा प्रकारे वक्तव्य करताना अचानक कर्जमाफी देण्यासाठी तुम्ही असं टांगती तलवार इथे देत आहे. अशा प्रकारच्या इथं वक्तव्यामुळे सरकार आता जागं झालं आहे. बघा, आता या बँकांमध्ये शेतकऱ्याला कर्जमाफी होणार. लक्षामध्ये घ्या, कोणत्या आहेत त्या बँका, कोणते आहेत ते जिल्हे, लगेच या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण पाहून घेणार आहोत. बघा, यामध्ये आपण आता बँकांची यादी बँकांची यादी पाहायला सुरुवात करत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, यामधील पहिली बँक आहे मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया. शेतकरी मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ही खूप मोठी सरकारी बँक आहे. यामध्ये जर पिकासाठी तुम्ही कर्ज काढले असेल तर तुमचे कर्ज सरकारच्या माध्यमातून आता माफ करण्यात आलेले आहे. त्यानंतर पंजाब नॅशनल बँकचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. तर पुढची बँक आहे जसे की बँक ऑफ बडोदा. त्यानंतर बघा बँक ऑफ महाराष्ट्र. बघा, बँक ऑफ महाराष्ट्रापैकी बऱ्याच शेतकऱ्यांनी कर्ज घेतले होते, त्यांचे देखील आता कर्ज नील होण्याची या ठिकाणी सरकारने सांगितलेले आहे. बघा शेतकरी बांधवांनो, अशी माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी यादीच्या माध्यमातून दिलेली आहे. तर बघा, कर्जमाफी आम्ही सरसकट देणार आहोत. बघा, सिबिल स्कोअरनं हे चेक करता बँकेची कर्ज दिली जाते, त्यामुळे महाराष्ट्र बँकसुद्धा यामध्ये सामील आहे. त्यानंतर बघा पुढची बँक आहे मित्रांनो युनियन बँक ऑफ इंडिया. त्यानंतर कॅनरा सेंट्रल बँक या देखील बँकेचा समावेश करण्यात आलेला आहे. बघा बँक ऑफ इंडिया जसं की बघा ओव्हरसीज बँक, बघा ज्यानं त्यानंतर या ठिकाणी Indian Punjab National and Sind Bank या बँकेचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. बघा युको बँक पण या ठिकाणी समाविष्ट करण्यात आले. शेतकरी मित्रांनो, बघा सांगितल्याप्रमाणे आता कर्जमाफी जसे की समित्या नेमल्या गेल्या आहे, त्यानुसार या ठिकाणी आता शेतकऱ्याची काही अवघ्या तासामध्येच कर्जमाफी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहे. तर बघा त्या छत्तीस जिल्ह्यापैकी चौदा जिल्ह्यांचे यामध्ये समावेश झालेला आहे. आता चौदा जिल्हे कोणते आहेत, जसं की बघा कांदेव आणि त्याच प्रकारे बघा यामध्ये जसं की आपण पहिला जिल्हा आहे मित्रांनो नांदेड जिल्हा. तर बघा आणि जो काय आता पुढील जिल्हा आहे जालना, आणि तिसरा नंबरचा येथे जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे तो म्हणजे की छत्रपती संभाजीनगर. आणि चार नंबरचा जिल्हा आहे मित्रांनो बीड, पाच नंबरचा जिल्हा या ठिकाणी धाराशिव, आणि त्यानंतर सहा नंबरचा जिल्हा आहे मित्रांनो परभणी, त्यानंतर लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा. बघा चौदा जिल्ह्यांची कर्जमाफी होणार, तर आता लवकर होणार अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. कारण बघा आता बच्चू कडू यांनी केलेल्या आंदोलनामुळे सरकारला मोठी जाग या ठिकाणी आलेली आहे, माहिती समोर आली आहे. तर बघा सरकारला आता त्यांचे डोळे उघडले आहे, कारण बघा खूप मोठे या ठिकाणी आंदोलन झाले होते, त्या आंदोलनाच्या माध्यमातून हे सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हा तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला एक लाईक करा. धन्यवाद.